राजापूर तालुक्यातील आंबोळगड किनाऱ्यावर प्रस्तावित आयलॉन बंदर आणि औद्योगिक क्षेत्राविरोधात मोठी सभा पार पडली. एकोणीस जानेवारी रोजी कंपनीची पर्यावरणीय जनसुनावणी रद्द करावी आणि हा प्रकल्पच रद्द करावा या मागणीसाठी आज सर्वच प्रकल्पग्रस्तांनी उद्घोष केला. विनाशकारी प्रकल्प येता कामा नये याकरिता आंबोळगड पंचक्रोशीतून विरोध होत आहे. आंबोळगड किनाऱ्यावर प्रस्तावित आयलॉग बंदर आणि औद्योगिक क्षेत्राविरोधात आंबोळगड, साखरी नाटे, नाणार, तुळसुंदे गावातील ग्रामस्थांनी घोषणाबाजी करत आंबोळगड आयलॉग प्रकल्पस्थळी किनाऱ्यावर रॅली काढून सरकारला आपली एकजूट दाखविली. या प्रकल्पासंदर्भात आंबोळगड किनाऱ्यावर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला नाटे पंचक्रोशी परिसर बचाव समितीचे पदाधिकारी सुनील खानविलकर, नंदकुमार हळदणकर, अमजदभाई बोरकर, बाबासाहेब कोतवडकर, शरद घासकर आदी उपस्थित होते. नाणार प्रकल्प विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष अशोक बालम देखील यावेळी उपस्थित होते. त्यांनी आयलॉग प्रकल्प, नाणार रिफायनरी आणि जैतापूर अणुऊर्जा या तिन्ही प्रकल्पाविरोधी एकत्र एल्गार करण्याची घोषणा केली. सर्व राजकीय पक्षांना बाजूला सारून आता जनतेनंच स्वतःचे लढे उभारावेत असे आवाहन करताना सत्ताधारी पक्षांच्या आमदार खासदार यांच्यावर तोंडसुख घेतले.
हा आयलॉग प्रकल्प, रत्नागिरीचा रिफायनरी प्रकल्प नाणार आणि हा जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत होणार नाही, आपण व्हायला देत नाही. कोणाची नाही वेळ नाही असले प्रकल्प करायला आपल्या कोकणात आणायची. जर आपली ताकद अशी असेल तर शासन आणि प्रशासन यांना आपण फाट्यावर मारण्याचे प्रकल्प आपल्याला लावण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आणि जे नीच नालायक हरामखोर राजकारणी लोक असतील त्यांना लात मारायची वेळ आलेली आहे. पण ठेवणार नाही. त्या नालायक लोकांना आपण निवडून देतो, वारंवार वर्षानुवर्ष निवडून देतो आणि हे आपल्याला काय देतात तर आपल्याला उन्हातान्हात अशी तडफडण्याची वेळ आणून देतात. आपल्या नशिबात असे घाणेरडे प्रकल्प, प्रदूषण आणि पाप आपल्या मागे आणून देतात. हे पाप त्यांच्या माथ्यावर मारण्याची वेळ आलेली आहे आणि प्रत्येकाने जागरूक झालं पाहिजे. कुठलाही राजकीय पक्ष असू दे, कुठलाही राजकीय नेता असू दे, कोण कुठलाही असू दे, आपला असू दे, परका असू दे, घरातला असू दे, भाव कितला असू दे, या वेळेला त्यांना एकच आणि एकच प्रश्न की तुम्ही आम्ही तुमचे तुम्हाला कैवारी म्हणून निवडून दिले होते, पण तुम्ही एवढे महान नालायक निघाले आम्हाला माहिती नव्हते, म्हणून पुन्हा मी सांगतो तुम्हाला, आज येथे माझ्या महिला माता भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत, तरुण आहेत, सर्वांना सांगतो यानंतर सगळ्या राजकीय ज्या निवडणुका असतील त्या तुम्ही लढा, तुम्ही लढा, पूर्ण संघटना तुमच्या पाठीशी राहील, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
आपल्यातले लोक पुढे होते. ग्रामपंचायतच्या सदस्यापासून, जिल्हा परिषदच्या सदस्यापासून, सरपंचापासून प्रत्येकाने तुम्ही फॉर्म भरा आणि तुम्ही निवडणुका लढा आणि यांना दाखवून द्या या आतापर्यंत आपण तुम्हाला आमचे नेते समजत होतो, पण किती नालायक लोक आहेत ते. कुठे गेले आमदार खासदार, कुठे गेले मंत्री, कुठे झोपले? ही विचारण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. का आम्हाला गरज आहे? आम्हाला कुठली गरज आहे सांगा तुम्ही तुमचे काम धंदे सोडून. आज नाट्यातला सगळा मच्छीमार पूर्ण त्यांच्या बोटी बंद करून इथे उपस्थित झालाय. काय गरज होती? एक तर तुम्ही पाप करायचं, पैसे खायचे तुम्ही असले प्रकल्प आणायला, आणि ते निस्तारायचं आम्ही आमचे कामधंदे सोडून, आमच्या जीवाची आम्ही राख रांगोळी करून. पण एक लक्षात ठेवा, या राजकीय नेत्यांना एक सांगतोय, वेळ आली आता तुमची, तुम्हाला गाड्याची वेळ आली की आम्ही काढून दाखवणार. आम्हाला अरे त्या अल्लाने पण सांगितलंय, त्या परमेश्वराने सांगितलंय, जा मेरे बंदे, जा तू ऐसा कुछ काम कर कि मेरी नजर तुझ पे हमेशा टिकी रहे. आपल्याला फक्त फक्त एकच जिद्द आयलॉग रद्द रद्द नको, एकच जिद्द रिफायनरी रद्द नको, एकच जिद्द अणुऊर्जा रद्द नको आपल्याला. आणि आपण बोलतो ना, प्रकल्प हटवा आणि आमचं नातं वाचवा, नाणार वाचवा, जैतापूर वाचवा, नाही, घाणेरडे प्रकल्प हटवा आणि संपूर्ण कोकण वाचवा. गेल्या महिनाभरापासून पुन्हा आम्ही कोकणात फिरतोय. त्या दिवशी लाटा लोटेला, खेडला, लोटेच्या मळ्याला तिकडे आमच्या सभा झाल्या. आता गुहागर, संगमेश्वर, चिपळूण तिकडे माझ्या सभा होणार आहे. मी प्रत्येक माणसाला हे सांगतोय, बाबांनो आता जात धर्म बघू नका. आम्ही तर लहानपणीच मला बऱ्याचदा अल्लाने परमेश्वराने मला लहानपणी शिकवलं, हिंदू मुस्लिम शीख ईसाई आमचा भाई भाई.
यावेळी पर्यावरण अभ्यासक राजेंद्र फातर्पेकर, जनहक्क सेवा समितीचे अध्यक्ष सत्यजित चव्हाण, रिफायनरी विरोधी समितीचे नितीन जठार, संजय राणे आदी वक्त्यांनी आपले विचार मांडले. सत्यजित चव्हाण यांनी परखड भाषेत सरकारचा समाचार घेतला.
जी आता जनसुनावणी प्रस्तावित ठेवलेली आहे ती जनसुनावणी रद्द आधीच व्हावी यासाठीच प्रयत्न करतो आहोत. जर इकडच्या जनतेचा विरोध आहे, साक्री नाटे, आंबोळगड, वडापेठ आणि राजवाडी या चार ग्रामपंचायतीने या प्रकल्प विरोधात ठराव दिले आहेत आणि उत्कृष्ट तांत्रिक मुद्द्यावर दिले की जनसुनावणी का होऊ शकत नाही. फक्त एकच गाव उरलंय, नाटेगाव. या नाटेगावाला आम्ही आवाहन करतो की सोमवार संध्याकाळपर्यंत त्यांनी त्यांचा या प्रकल्पाविरोधाचा ठराव इकडच्या नाटे पंचक्रोशी परिसर विकास समितीवर.
द्यावा. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघत असाल की व्यासपीठावर सर्व नेते आहेत, सगळं काही आहे, पण इकडे फार राजकीय पक्षाचे नेते कोणी फिरकलेले नाहीयेत. या आंदोलनाच्या पॅटर्नला आपण नाव देतोय नाणार पॅटर्न. आधी स्वतःच्या पक्षाला फाट्यावर मारू शकतील आणि आपल्या गावासाठी बांधीलपणे उभे राहतील अशा लोकांची समिती बांधायची, एक आंदोलन करायचं मोठं, सगळ्यांना सगळेजण आपल्या मागे उभे राहिले की मग या सगळ्या राजकीय पक्षाकडे जायचं असं ठरलेलं आहे. आज ही सभा झाल्यावर आपलं डेलिगेशन उद्यापासून सर्व राजकीय पक्षांना जाईल आणि सांगेल की आमच्या मागे उभं राहा. हा प्रकल्प सात दिवसाच्या आत, एकोणीस तारीख आहे तुमच्याकडे, एकोणीस तारखेच्या आधी ही जनसुनावणी तुम्ही रद्द केली तर तुमचा पाठिंबा ग्राह्य धरला जाईल. नाणार प्रकल्पी आम्ही एकच कंडिशन ठेवली आहे की अध्यादेश रद्द करा. इलेक्शनच्या आधी अध्यादेश रद्द झालाच पाहिजे, हे अजून मार्च पर्यंत आहे, पण ही आयलॉगची जनसुनावणी रद्द करण्यासाठी राजकीय पक्षांकडे फक्त सात दिवस आहेत. एकोणीसची जनसुनावणी रद्द झाली नाही तर राजकीय पक्षांचं या सगळ्याला समर्थन असं आम्ही समजू.
आंबोळगड वेत्तेच्या सुंदर किनाऱ्यावर आज नाणार रिफायनरीग्रस्त, अणुऊर्जा प्रकल्पग्रस्त आणि आयलॉग प्रकल्पग्रस्त एकत्र जमले आणि आपली प्रकल्पाबाबत असलेली एकजूट पुन्हा एकदा दाखवून दिली. राजापूर तालुक्यातील जनता आता या सर्व विनाशकारी प्रकल्पाविरुद्ध एकवटली आहे असे दिसून आले.
या ठिकाणी अशोक भाई वालम आलेले आहेत. आंबोलगडचे सरपंच आमचे मित्र राजाभाऊ पालकर आहेत. साखरीनाट्याचे सरपंच नौशाद दालवेलकर, राजूभाई पातर फातर्पेकर, सत्यजित चव्हाण, मनसूरभाई, खालिद मौलाना व या ठिकाणी जमलेले या परिसरातील नाणार परिसरातील
आयलॉग बंदर प्रकल्प आता दुपटीहून जास्त क्षमतेने प्रस्तावित झाला आहे. त्यात आता औद्योगिक क्षेत्रही प्रस्तावित केले आहे. त्यात कोळसा, लोह खनिज, पेट्रोकेमिकल, सिमेंट क्लिंकर, बॉक्साईट आदी मालावर आधारित उद्योग आणण्याचे प्रस्तावित केले आहे. यामुळे परिसरातील जनता या प्रकल्पाविरोधात पेटून उठली आहे.
अणुऊर्जा प्रकल्पात जसा या स्थानिक नेत्यांनी जसा वर्चस्व गाजवला, पण तसा तुम्ही इथं वर्चस्व गाजवायला देऊ नका. तुम्ही स्वतःशी ठाम राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. लक्षात घ्या, तुम्ही स्वतः शिकलात, हे इथं संपूर्ण मंडळी आहे, हे सुशिक्षित सुशिक्षित आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एकच लक्षात ठेवा, कोणाचे ऐकू नका, स्वतःच्या मतावर ठाम राहा. या राजकारणी लोकांनी हा परिसर पूर्ण किनारपट्टी भाग आहे, हा विकून स्वतःचा वर्चस्व गाजवण्याचा घाट घातला आहे. त्यामुळे प्रथम मी त्याचा इथं निषेधच करतो.
म्हणजे एका मागोमाग ही आंदोलनं आता कोकणाला कोकणाच्या मागेच लागली आहेत. मग जैतापूरचं, नंतर नाणार रिफायनरी, तिकडे विजयदुर्गासाठी कोळशाचं एक बंदर येत आहे आणि आता आंबोळगडचं बंदर. अवघ्या पन्नास वर्ग किलोमीटर क्षेत्रातल्या राजापूरच्या याच्यातले हे चौथं चौथा प्रकल्प. सांगताना सांगतात की आपल्याला यातून विकास होणार, रोजगार मिळणार, पण विकास रोजगार हा फक्त विनाशकारी प्रकल्पामधूनच मिळतो का? आणि म्हणून आपल्याला पाठी हे विनाशकारी प्रकल्प मारायचे का आणि आपण हे घ्यायचे का? आपण केव्हा प्रश्न विचारणार की ह्या प्रकल्पामधून असे रोजगार मिळतात का? तुम्हाला एक सांगतो, दोन हजार सतरा मध्ये तीन फूड पार्क घोषित झाले.
शेवटी समुद्राला अभिवादन करून आणि त्यांच्या रक्षणाची जबाबदारी घेऊन सभेची सांगता झाली. आता पर्यावरणीय सुनावणी उपस्थित तांत्रिक मुद्द्यावर रद्द होते का, की कंपनीला प्रशासन आणि मंत्री पुढे चाल देतात का, याचे उत्तर लवकरच मिळणार आहे. Sachin Narkar, Kokan Now, Rajapur.